नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. तर संध्याकाळ झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हे बघा, संध्याकाळीच असे इतके धुकं पडायला लागलेले आहेत. हे बघा, संध्याकाळीच एकदम धुकं झालेले आहेत. हे बघा, तर आता वाजतायत 5 आणि आता इव्हिनिंगपासूनच ब्लॉगला स्टार्ट करूया. तर सुरुवात केलेली आहे. तर चला बाकीची कामं आहे तर झाडझूड वगैरे करून घेते. संध्याकाळी हीच आपली कामं असतात, तर झाडझूड करून घेते चारी संध्याकाळच्या आधी. त्याच्यानंतर पुढचं काय कसं रुटीन असणार आहे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. नाश्ता आज अगदी मस्त. हे बघा, यश आता स्टडी करतोय, तर ट्युशनला जाईल तो, बसलाय. तर संध्याकाळची मुलांना म्हणा किंवा मोठ्यांना लहानांना सगळ्यांनाच भूक लागत असते. तर त्याच्यासाठी अगदी छान असा एक पदार्थ दाखवते मी. पदार्थ म्हणणारपैकी आपल्या प्रत्येकाच्या घरात असता मखाने जे असतात ना, ते अगदी छान पद्धतीने मुलांना कसे द्यायचे त्याचा आपण मी एक वेळा मागे चिवडासुद्धा टाकला होता, त्याचा खूप छान लागतो, क्रिस्पी होऊन जातात ते अगदी आपल्या ममऱ्यासारखा लागतो. तर चला बघून घेऊया ते कसं बनवायचं आहे ते. तर हे बघा, बघितलंच तुम्ही तर इथे मी मखाने घेतलेले आहेत. हे बघा, तर आता हे आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आहेत इथे कढईमध्ये आणि खूप छान असे क्रिस्पी करून घ्यायचे आहेत आणि टेस्टी लागतात खाण्यासाठी. गॅस चालू करून घेतलेला आहे. तर हे बघा, कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे मखाने टाकून घ्यायचे आहेत, साफ करून घ्यायचे. थोडेसे पाकडून वगैरे घेतले होते मी आधीच, तसेही त्याच्यात काही घाण नसते, खूप चांगले येतात मखाने हे आणि खाण्यासाठी खूप हेल्दी असतात ते. तर याचा चिवडासुद्धा अगदी छान लागतो. तर आता मी ते असेच रोस्ट करून घेणार आहे, त्याला क्रिस्पी होता तोपर्यंत. एक चमचा इथे मी थोडंसं असं घी टाकून घेते आणि छानपैकी असा घीचा असा छान मस्त स्मेल येईल त्याचा सुगंध. तर आता छानपैकी त्याच्यामध्ये परतून घ्यायचे, अगदी मस्त असे क्रिस्पी होतात तोपर्यंत. तर हे बघा, छानपैकी असे रोस्ट करून झालेले आहेत, भाजून घेतलेले आहेत मस्तपैकी. आणि हे बघा, असे आपल्याला असे क्रिस्पी करून घ्यायचे होते. तर हे क्रिस्पी छानपैकी झालेले आहेत. गॅस बंद केलेला आहे, कढई गरम आहे म्हणून थोडंसं याच्यामध्ये हलवत राहते मी, थोडं 2 मिनटं. आता याला ताटात काढून घ्यायचे. छानपैकी असे क्रिस्पी झालेले आहेत ते. तर आता परत गॅस लावून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर याच्यामध्ये अगदी आपल्याला इथे 1 ते 2 चमचे फक्त आपल्याला इथे तूप टाकून घ्यायचं आहे किंवा तेलही घेऊ शकता तुम्ही. अगदी आपल्याला फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे त्याच्यासाठी. तर हे बघा, इथे 1 वाटी गूळ इथे घेतलेला आहे. तर याच्यातला अर्धा मी आधी टाकून घेते. अगदी थोडासाच उरवलेला आहे. एक मोठी वाटी किसलेला गूळ किंवा कापून घेतलेला गूळ तुम्ही घेऊ शकता. आणि याच्यामध्ये आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे फक्त. हे बघा, आपला गूळ वितळलेला आहे आणि छानपैकी त्याला असा वितळून असा झालेला आहे. तर आपल्याला पाक तर नाही करायचा आहे, गॅस अगदी मीडियम केलेला आहे मी. त्याच्यामध्ये आपण अगदी हे थोडेसे तीळ घेतलेले आहेत, हे टाकून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने तीळ टाकून घेतलेले आहेत, मिक्स केलेले आहे मी इथे. आणि त्याच्यात आता आपण हे सुद्धा मखाने याच्यात टाकून देणार आहोत. आता याला फटाफट मिक्स करून घ्यायचं. गॅस आपला स्लोच आहे. केलं कोटिंग झालेलं आहे. तर आता हे वरून टाकून घ्यायचे, आपण तीळ टाकून घेऊया, छान दिसायला दिसेल. छानपैकी मिक्स झालेला आहे. आता गॅस बंद करायचा. ताटात पसरवून घ्यायचं, पसरवून घ्यायचं. याला थोडं थंड करून घेऊया आपण. छानपैकी थंड होतात ते ना, तर असे मोकळे करून घ्यायचे आपण. हे बघा, असं एक एक काढून घ्यायचं. मग जास्त कडक झाले की ते मोकळे नाही होणार. तर दुसऱ्या ताटात मी या पद्धतीने काढून घेते. तर हे बघा, अगदी छान मोकळे करून घेतलेले आहेत. हे बघा, आवाज येत असेल तुम्हाला, खूप मस्त झालेले आहेत. लगेच मोकळे करायचे नाही तर चिपकून जातात मग ते, मग त्याच्यासाठीच. तर खूप छान असे क्रिस्पी झालेले आहेत.
खायला सुद्धा खूप छान लागतात ते. तर तुम्ही मुलांना किंवा मोठ्यांना सगळ्यांनाच देऊ शकता इतर वेळेला, खूप मस्त बनतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर चला यशला देऊया आपण. काय तुझं ओळखून दाखव काय आहे ते.
मखाने.
कसे आहे?
मस्त.
हा, अजून खाल्ले पण नाही. कसं वाटले?
खूप मस्त आहे.
हां, छान झाले ना?
हो.
Sweet sweet.
तर अगदी मस्त लागतं असे क्रिस्पी खाण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर चला बघूया पुढची काय कशी कामं आहेत, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता यश तर खातोय, तुला पाहिजे का? पलकलाही देते मी.
हो.
चला तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, खूप छान झाले आहेत, क्रिस्पी आहेत आणि छान टिकाऊही आहेत. लंच बॉक्समध्ये लहान मुलांना तर भरपूर आवडणार आहे हे. तर आता हे सगळं इथे याच्यामध्ये टाकून घेते कॅरी बॅगमध्ये, डबा वगैरे नाही आहे त्यामुळे बॅगमध्ये टाकते. पण खरंच खूप छान टेस्टी झाले आहेत. नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. तर काल संध्याकाळी ब्लॉग चालू केला होता, पण थोडासाच घेतला. त्याच्यानंतर मग कामाला लागले तर लक्षातच नाही राहिलं, कारण स्वयंपाकाची गडबड होती, मग त्याच्यामुळे राहिलंच पुढचं घ्यायचं. तर चला आता मग सकाळ झालेली आहे, बाकीची कामं करून झालेली आहेत सगळी, तर थोडीफार राहिलेली आहेत ती कामं चाललेली आहेत घरामध्ये. आज संडे आहे, तर चला मुलं घरीच आहे आज. यशचं चाललंय अभ्यास, अंधार आहे ना दिसत नाही, हा बघा. <laughs> तर स्टडी करतोय तो, आता एक्झाम येतात आहे ना, त्याच्यामुळे मग चाललंय. तर पलक वगैरे पोछा वगैरे मारून घेईल ती, ती असली का मग तेवढे कामं होऊन जातात, ती जाते नंतर. आज सुट्टी येते आहे घरी. तर चला मी पण चहाचे भांडे वगैरे बाकी होते ते घासत होते. म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करूया, काल राहिलेलंच बाकीची कामं अर्धी करून झालेली आहेत. तर चला बघूया पुढचं काय कसं होतं, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर हे बघा भांडी वगैरे राहिली इथं इथे, तर आता भांडी वगैरे घासून घेते ही. मग आणलेलं आहे ना, कपडेसुद्धा सुकत नाही, 2-3 दिवस झाले तर अगदी अंधार असं हे होतं, नव्हतं झालं. तर सगळे स्वेटर वगैरे धुतले होते, जॅकेट वगैरे, पण सुकलेलेच नव्हते. पडलं आहे टेरेसवर टाकलं होतं पण सुकतच नाही.
घे. सुकलंय का बघ. हो. तू ते सुकलंच असेल. हे रात्री घरात घ्यायला पाहिजे होतं, ते सुकलं तेवढं. तर कपडे वगैरे धुवून झालेले होते, तर कपडे आता वाळत घालून घेत आहे मी इथे. खूप असं म्हणजे ऊन पण नाही येत कडक असं आणि पूर्ण आभाळ आभाळसारखं असं असतं दिवसभर. तर कपडेसुद्धा 2-4 दिवस झाले सुकतच नाही. हे बघा किती धुकं आहे अजूनसुद्धा. आता वाजत आलेले आहेत, मला वाटतं 10 का 10 एक वाजत आलेले आहेत. कपडे सकाळीच धुवावं लागतात, पण टाकते मी उशिरा. असंही टाकले लवकर तरी काही उपयोग नसतो, कारण छान त्याच्यातलं पाणी वगैरे निघून जातं आणि मग कपडे मी वाळत घालत असते. तर आहेत ते संध्याकाळी काढतही नाही, तिथेच राहू देते, दुसऱ्या दिवशी काढून घेते. म्हणजे मग कसं छानपैकी सुकून जातात ते, घरातही काय दोऱ्या बांधायच्या नेहमी. तर त्याच्यानंतर मग थोडीफार चहाची भांडी वगैरे होती, ती धुवून घेत आहे मी इथे बेसिंगमध्ये सकाळची पडलेली होती. चाललं होतं जर ब्लॉग बनवायचा राहिला तर मग बघत असते की म्हणजे दाखवण्यासारखं. चला आता गावाकडे असलं की बाहेर अंगण वगैरे सगळंच असतं, तर तुम्हाला दाखवू शकते. पण इथलं घरातल्या घरात आमचं जे रुटीन असतं, मुलं अभ्यासातच असतात बसलेले, मग काय एवढं म्हणजे विशेष असं नसतं रुटीन डेलीचं. तर चला त्याच्यानंतर स्वयंपाकाचा टाईम झालेला आहे, 11 वाजलेले आहेत. म्हटलं स्वयंपाक करून घेऊया. छानपैकी भरलेली मसाला भेंडी बनवणार आहे मी, खूप टेस्टी लागते आणि साधी सिंपल आहे. अद्रक लसूणची पेस्ट करून घ्यायची, त्याच्यात धना पावडर, हळद, मिरची, थोडासा गरम मसाला टाकून मिक्स करून ते भेंडीमध्ये भरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडं थोडा मसाला भरायचा, आधी भेंडीमध्ये चीर पाडून घ्यायची मिडलमध्ये आणि नंतर भेंडीमध्ये थोडा थोडा मसाला भरायचा, जास्त नाही. आणि मसाला उरवून ठेवायचा नंतर आपल्याला वरून टाकण्यासाठी. तर कढईत तेल घेतलेलं आहे, जिरं टाकून घेतलं. त्याच्यानंतर जे भेंडीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे ना, अगदी साधा सिंपल मसाला आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागते. तर भेंडी तेलामध्ये टाकून घेतलेली आहे, तिला आता परतून घ्यायची आहे. तर अद्रक, लसूण, लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि धना पावडर जास्त घ्यायची, कुटून घ्यायचं हे सगळं. तो मसाला याच्यात भरायचा आहे आपल्याला. थोडंसं मीठ टाकून मग भरायचा, अगदी थोडा थोडा भरायचा, मध्ये भेंडीला कट द्यायचा आहे आणि तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे थोडा वेळ भेंडी. जसं आपण कापलेली भेंडी परतून घेतो ना त्याच पद्धतीने परतून घ्यायची. आणि छानपैकी परतून झाली ना तर शेवटी अगदी म्हणजे जेव्हा भेंडी आता आपली शिजलेली आहे जरासं वाटलं आपल्याला तेव्हा छानपैकी नंतर जो उरलेला मसाला आहे तो टाकून घ्यायचा. थोडीशी आमचूर पावडर टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर टोमॅटो कट करून घेतलेले आहेत मी 2 मोठे मीडियम साईजचे, बारीक कट करून घ्यायचे आहे एकदम, आणि ते टाकून घ्यायचे आहे. नंतर मसाला टाकल्यानंतर टाकायचे, म्हणजे मसाला कसा तेलामध्ये छानपैकी परतून होतो. टोमॅटो टाकले म्हणजे इतर वस्तूला काही परतण्याचं हे नसतं, त्याला पाणी सुटतं ना त्याच्यामुळे.
तर मग छानपैकी 2 टोमॅटो इथे टाकून घेतलेले आहेत. थोडा वेळ परतून घ्यायचे, झाकून द्यायचे. टोमॅटो छानपैकी नरम झाले की 2 ते 3 मिनटं लागतात हार्डली नंतर. आणि जोपर्यंत भेंडी आपली छान लवकर झटपट बनून तयार होते. फक्त मसाला भरायचा आणि कुटायचा इतकंच, त्याला थोडासा टाईम जातो आपला. त्याच्यानंतर धणा कापून घेतलेला होता, तर धणा टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला छानपैकी. आणि ही भेंडीची भाजी अगदी टेस्टी लागते. तुम्ही डाळ भातासोबत किंवा कशासोबतही, चपातीसोबत, भाकरीसोबत खूप टेस्टी अशी भाजी आहे. नक्की ट्राय करून बघा अशी हे मसाल्याची. रसा न बनवता पण अशा साध्या सिंपल मसाल्यामध्ये इतकी टेस्टी लागते ना ही भाजी. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर भाजी बनवून झाली आहे. माझ्या दोघी मुलांना भरपूर आवडते ही भाजी, खूप आवडते त्यांना. कापलेली भेंडी नाही आवडत, पण अशी भरलेली भेंडी त्यांना खूप आवडते. तर ते झालेलं आहे. तर म्हटलं चला स्वयंपाक करता करताच मी एक्स्ट्रा काही काम करत नसते. तर दुपारी जेवणं वगैरे झाली, आता हा संध्याकाळचा टाईम आहे. तर म्हटलं चला स्वयंपाक करत होती, तर त्याच्यासाठी काप वगैरे चिरचार चालली होती. मग म्हटलं मसाले आपल्याला तर असं टाईम जातो, तर थोडंसं एका आठवडाभर आपल्याला मसाला पुरेल असं वाटून घेते. अद्रक आणि लसूणची पेस्ट मला खूप लागते, तर ती मी इथे बनवून घेणार आहे. अद्रक आणि लसूण छानपैकी सोलून घेतलं आहे. त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे आणि ते आता मिक्सरला मी इथे वाटून घेणार आहे. अगदी चुटकीभर हळद टाकायची आहे आपल्याला याच्यामध्ये, कारण ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, म्हणून मीठ, हळद आणि तेल हे टाकायचं वाटण बनवताना. आणि छानपैकी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तुम्हाला जर काचेची बरणी असेल तर स्टीलचा डबाही असला तरीही चालतो. तर अशा पद्धतीने वाटण करून ठेवलं ना तर झटपट अशी कामं होतात म्हणजे स्वयंपाकाला. मग हे बघा लसूण सोलायला टाईम लागतो, थोडाफार लसूणही मी डबेमध्ये सोलून ठेवत असते. तर असा भरपूर टाईम जातो हे करण्यामध्ये. आणि काही भाज्या असतात आणल्या ना तर त्याच दिवशी मी ते निवडून वगैरे ठेवते, कॅरी बॅगमध्ये पॅक करून ठेवते. माझ्याकडे काही डब्या वगैरे नाही आहेत असे की जेणेकरून मी त्याच्यात ठेवेल. जर आलेले असले स्वीटचे वगैरे तर ते मी ठेवून राखते कधी कधी. त्याच्यात थोडीफार कोथिंबीर वगैरे, मग वाटाणे दाणे सोलून ठेवले, तुवेरचे दाणे सोलून ठेवले, असे मी ठेवत असते. त्याच्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर याचीसुद्धा पेस्ट मी इथे बनवून घेत आहे, तीसुद्धा मला भरपूर लागते. तर हिरवी मिरची आणि कोथिंबीर, थोडंसं मीठ टाकलं, तेल टाकलं आणि छानपैकी इथे वाटून घेतलेलं आहे मीने. तर हे बघा आता ती पेस्टसुद्धा काढून घ्यायची आहे डबीमध्ये. तुम्ही काचेच्या बरणीत ठेवा किंवा मग अशा स्टीलच्या डबीत. तर अशा दोन वाटण केले ना तर स्वयंपाकाला जेव्हाही झटपट स्वयंपाक करायचा असला भाजी तर हे वाटण तयार असले ना, दोघं इतके जरी असले ना तरी भरपूर आपलं असं काम वाचतं. आणि मी तर असं टाईम देत नाही बसत सगळं वाटण हे बनवण्यासाठी, जसं जमलं त्याप्रमाणे करत असते. कधी कधी करून घेते, फक्त वाटणांचं सगळं काम करते आणि फ्रीजमध्ये ठेवून देते. तर हप्ताभर आपल्याला पुरून जातं ते. तर त्याच्यानंतर देवपूजेचा टाईम झालेला आहे, संध्याकाळ झाली, नंतर मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर असं रुटीन होतं माझं. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आता संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळी देवपूजा वगैरे म्हणजे दिवाबत्ती वगैरे करून घेत असते मी डेली, आणि बाहेर दिवा वगैरे लावून घेणार आहे मी. तर चला तुम्हालाच नक्कीच सांगा मला, तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची छान नोटिफिकेशन ही तुम्हाला तुमच्या मोबाईलवर नेहमी भेटत राहील.